सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात. राष्ट्राला विकसित करण्यासाठी अनेक महापुरुषांनी आपले बलिदान दिले आहे. त्यांचे बलिदान हे डोक्यावर घेण्यासारखे आहे, मात्र ते डोक्यावर घेऊन डोक्यात घेऊन त्यांच्या विचारातून कृती आणणे आवश्यक आहे. त्यामुळे विचारपुरते मर्यादित न राहता त्यांचे विचार कृतीत येणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक भैया कोले यांनी केले. शिंगणापूर आणि संजीवनी परिसरातील सकल आंबेडकर समाजाच्या वतीने आयोजित कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ जयंतीच्या निमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. सकल आंबेडकर समाजाच्या वतीने अतिरिक्त खर्चाला फाटा देत गरजू मुलांना शालेय साहित्य व सायकलीचा वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यामध्ये सायकल, शालेय साहित्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील मुलांना झोपण्याचे बेडचे वाटप विवेक भैया कोले यांच्या हस्ते करण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीस बेलवंडी फाटा परिसरातून जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. विकास रमेश पठारे असं आरोपीचं नाव आहे. विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी कट्टा विक्री करण्याचे उद्देशाने बाळगून बेलवंडी फाटा येथे थांबलेला आढळून आला. याची अंगाची झडती घेतली असता 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटी पिस्तूल व एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. आरोपी विरुद्ध रवींद्र तुकाराम घुंगासे यांच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेरात सतत कारवाई करूनही वाळूची चोरी काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. चोरीची वाळू वाहतूक करणाऱ्या पिकअपसह उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने कोकणगाव शिवारात सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास पकडला. या कारवाईत पोलिसांनी 1,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तालुका पोलिसांनी चालक लक्ष्मण बाळासाहेब मोरे याच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला. कोपरगाव नगर परिषदेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय येथे जागतिक ग्रंथ दिन साजरा करण्यात आला आहे. कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या संकल्पनेतून जागतिक ग्रंथ दिनानिमित्त पुस्तकाची गुढी उभारून तसेच युवा वाचकांचा संवाद मेळावा घेऊन साजरा करण्यात आला. या प्रसंगी गोदातीरी परिसर इतिहास संशोधन मंडळाचे सदस्य व स्वच्छता दूत सुशांत घोडके व उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, ग्रंथपाल महेश थोरात, राजेंद्र शेलार, दीनदयाल अंत्योदय योजनेचे रामनाथ जाधव, प्राध्यापक राजेश मंजूळ, अनंत बर्गे उपस्थित होते. या प्रसंगी स्वच्छता दूत सुशांत घोडके म्हणाले, ग्रंथ हेच गुरु असून तरुणांनी ग्रंथ ज्ञानाच्या संपदेतून अज्ञानाचा अंधकार दूर करावा. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जीवनाची यशस्वी वाटचाल करण्याच्या शुभेच्छा दिल्या.
राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथील जयदीप बाळासाहेब चव्हाण या 23 वर्षीय तरुणाचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची घटना घडली. 4 दिवसापूर्वी शेतामध्ये काम करत असताना त्याला विषारी घोसन या सापाने पायाला चावा घेतला होता. त्याला उपचारासाठी नगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्याचा अखेर मृत्यू झाला. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर येथील मेहुण्याने राहुरी येथील अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला पळून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील शकरापूर येथील 7 एप्रिल रोजी घडली होती. या घटनेतील आरोपीला राहुरी पोलिसांनी राहता येथून ताब्यात घेतले. पीडित मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलीस पथक पीडित मुलगी व आरोपीचा शोध घेत होते. या दरम्यान आरोपीने पीडितेस राहता येथे ठेवल्याची माहिती मिळाली. पथकाने आरोपीस ताब्यात घेतले. तसेच त्याच्या तावडीतून पीडित मुलीची सुटका करून तिला तिच्या आई वडिलांकडे सोपवण्यात आले. संगमनेर तालुक्यात भीषण पाणी टंचाई झळा बसू लागल्या आहे. सध्या 39,000 लोकसंख्या असलेल्या 26 गावांसह 81 वाड्या वस्त्यांवरील नागरिकांना 20 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तर नव्याने 4 गावांना 16 वाड्या वस्त्यांवर टँकर सुरू करण्याबाबत नव्याने प्रस्ताव आले आहे, अशी माहिती गटविकास अधिकारी यांनी दिली आहे. प्रवरा नगर येथील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी कारखान्यातील गॅमन इंडियाच्या वीज निर्मिती प्रकल्पाला आग लागली होती. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. अचानक या प्रकल्पाचा भुसा वाहून नेणाऱ्या बेल्टजवळ आग लागली. उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळे पेट घेतल्याने भुशाची आग झपाट्याने पुढे सरकत गेली. विद्युत निर्मिती प्रकल्पापर्यंत आग गेल्याने मोठे नुकसान झाले. राहता, शिर्डी, संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर, गणेशनगर आदी ठिकाणच्या तब्बल 11 अग्निशमक बंबाच्या साहाय्याने 2 तास प्रयत्नांची शर्त करून ही आग आटोक्यात आणण्यात आली आहे. प्रकल्पातील सर्व कर्मचारी तातडीने बाहेर पडल्याने दुर्घटना टळली. 7 वर्षापूर्वी देखील या प्रकल्पास आग लागली होती. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी गावातील जिल्हा सहकारी बँकेच्या शाखेतील सायरन वाजल्याने चोरट्यांचा चोरी करण्याचा प्रयत्न फसलाय. तर हा चोरटा CCTVमध्ये कैद झाला आहे. ही घटना मंगळवारी पहाटे घडली. या प्रकरणी शाखा अधिकारी वैभव कहांडळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बँकेतील सायरन वाजल्यामुळे चोरट्यांचा चोरी करण्याचा प्रयत्न फसलाय. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 37 ahmednagar व 38 शिर्डी लोकसभा मतदारसंघात दिनांक 13 मे रोजी मतदान होणार आहे. निवडणुकीच्या दिवशी कामगारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्याच्या शासनाने सूचना दिल्या आहेत. शासनाच्या सूचनेनुसार कामगारांना मतदानासाठी भरपगारी सुट्टी देण्याचे निर्देश सहाय्यक कामगार आयुक्त यांनी दिले असल्याचे प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.